हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि चला म्हटलं चला आज ब्लॉग्सची शूट करूया, थोडंसं आपलं रुटीन दाखवूया. गाड्यांचा आवाज येतोय. आणि म्हटलं की थोडीशी मी खरेदी केली होती त्या दिवशी, तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवलेली आहे. आणि काय खरेदी केली ते सुद्धा तुम्हाला गेस केला असणार तुम्ही तो ब्लॉग बघून जुना. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय घेतलेलं आहे ते. तर अगोदर ना हे बघा, सकाळी क्लास झाला आपला, क्लासची मुलं गेली आणि आता आहे ना देवपूजा वगैरे मस्त छान अशी केली मी. तर तुम्हाला देवपूजा दाखवते मी आधी आणि मग बोलते मी तुमच्यासोबत. हे बघा, खूप अशी छान आणि मस्त अशी देवपूजा वगैरे झालेली आहे आपली. आणि मनाला एकदम असं छान प्रसन्न वाटतं. आणि सकाळी अशी देवपूजा केली ना खरंच खूप छान वाटतं. आणि बघा खूप अशी मस्त देवपूजा झालेली आहे. आणि हा आपला आहे ना देवघर जे आहे ना हे, तर जवळजवळ 6 महिने झालेले आहे याला घेऊन आपल्याला. आणि कसं आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हे जे देवघर आहे ना तर ह्याच्याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल ना तर नक्कीच मी देईन. आणि स्वस्तात मस्त आणि खूप असं छान असं नाही का पूर्ण असं एकदम छान वाटेल असं. हे बघा कडाने असे जाळ्या वगैरे खूप असं छान देवघर घेतलेलं आहे मी. आणि छान अशी देवपूजा पण झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला बोलते. तर आता चाललो आहे आम्ही शॉपिंगला मस्तपैकी नवीन वर्षाच्या पाडव्याच्या. आणि झाला आहे हे बघा.
नाही, दुसरं दुसरं शॉप आपलं सरप्राईज दाखवायचं जायचंय. नाही mummy, get set go, let set go असं म्हणतात, लेट म्हणतात, गेट म्हणतात.
काही म्हणा.
गेट सेट गो. मी काय म्हणलो होतं दीदीला, मग तुला गेट सेट गो म्हणते, let set go चा.
चल दादू, सगळ्यात भारी माझा दादू किती हँडसम दिसतोय बॉय, एकच नंबर बाळा.
लय हुशार आहे आपली.
तुला आवडला ड्रेस?
हा, लय भारी आहे हा.
ते बघा ठीक आहे, आम्ही आता चौघ जण बसतोय गाडीवर, एवढे बसत नाही.
एकदा मैत्रिणीच्या पण घ्यायला मग आपण गेलो, मम्मीला काय म्हणे, चप्पलच नाही घातली.
चप्पल घालायची विसरली एवढ्या आनंदामध्ये, डोकं हँग झालंय माझं.
एकदा गावचं चाललं होतं, पण ती चप्पल घातली.
छान वाटतं आहे की नाही?
त्यातून आपण फक्त
छान डिझाईन होईल ना, एवढी नाही इथपर्यंत. ही लय मोठे कशाचं काढते ते दाखव. ही घेतली. दादूला घेतली. त्यांना घेऊन आम्हाला घेऊन जाताना घेतली. दादा दाखव इकडे हात.
घाल बरं, घाल ना दादू,
दादा दाखवा शिकर पुढं.
घाल ना एकदा बघून.
हा
नाही, तिला नाही देणार, तिला नाही देणार, तिला माझ्या काही चांदीची चैन.
तू नाही घालू शकत.
दादू खुश असन.
इकडे ना पप्पाच्या तोंडात बारा वाजले. म्हणाले काय माहिती काय होत झालं.
मी बाहेर काढून दाखवणार.
मी हात सारखं हात लावते त्याला.
वेगळी का नाही?
डिझाईन वेगळी आहे. दुसरी पहा ना अजून.
असं
कशी आणतील ते.
ते माप सांगून
दुसरं बॉटल जाते.
हा.
आणि तुम्ही ना देवपूजा वगैरे बघितली आणि तुम्हाला जर देवघराविषयी काही माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि चला आता तुम्हाला shopping दाखवते आणि तो shopping चा जो व्हिडिओ आहे ना तो सुद्धा मी याच्यामध्ये क्लिप जोडणार आहे व्लॉगमध्ये. आणि थोडंसं इग्नोर करा कारण आमच्या रस्त्याला घर आहे आणि खूप सारे गाड्या येतात रस्त्याला आणि थोडासा मध्ये मध्ये आवाज पण येतो. आणि जो आहे ना shopping चा ब्लॉग जे मी सोनं खरेदी केलं आहे त्याचंसुद्धा तुम्हाला क्लिप जी आहे ना तर ह्या ब्लॉगमध्ये ती तुम्हाला मी टाकणार आहे, तर ते सुद्धा बघा. आणि दीदीचा बर्थडे झाला, दीदीचा बर्थडेचा ड्रेस घेतला तो सुद्धा vlog मी अपलोड केला आहे आणि तो vlog कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा. आणि नवीनच आहे मी, जुना अकाउंट आहे ते तुम्हाला मी सगळं सांगितलं आहे डिटेलमध्ये काय झालं काय नाही, तर तो सुद्धा vlog बघा म्हणजे तुम्हाला सगळ्या माहिती त्यामध्ये समजेल. आणि ना थोडासा व्हिडिओ स्टॉप करावा लागला कारण आहे ना सकाळ म्हटलं का खूप कामाची घाई असते आणि मी सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला लागले कारण म्हटलं दुपारी तो होणारच नाही, तर मग त्याच्यामुळे सगळा आवाज येतोय तुम्हाला तर थोडा इग्नोर करा.
आणि आपले जे चॅनलवरती vlog टाकलेला आहे, मिनी vlog टाकलेला आहे, तर नक्की जा आणि बघा आणि सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि चला आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया. तर तुम्हाला मी सांगते का मी काय घेतलं होतं त्या दिवशी. आणि मला थोडंसं पस्तावा आल्यावानी झालं आहे, कारण सध्या मी न्यूज बघते की सोन्याचे भाव जे आहेत ते कमी होत आहे. पण म्हटलं आपण काही चुकी तर नाही ना केली घेऊन. तर मग म्हटलं जाऊ दे, आता जे आहे ते आहे, जे झाले आहे ते तर पुन्हा काही होणार तर नाही आहे. पण म्हटलं चला, तर त्या दिवशी काय घेतलं आहे मी. आणि म्हणजे मी ना माझी खूप लई लहान होती तेव्हापासून माझी इच्छा होती आणि परिस्थितीमुळे ही इच्छा काय पूर्ण झाली नाही. मला असं खूप वाटायचं काहीतरी घ्यावा, काहीतरी आपल्याला असं ती गोष्ट हवी, तर ती घेतली मी. हे बघा, अशी छान अशी मस्त अंगठी घेतलेली आहे. हे बघा कशी दिसते माझ्या हाताला. आणि माझ्या हाताला बोटं जरा मोठे आहेत ना माझे, गाड्यांचा आवाज येतोय. हे बोटं जरा मोठे आहेत ना, तर त्याच्यामुळे माझ्या हाताला कधीच अंगठी बसली नाही. आणि बँटेकची नाही, कोणतीच नाही, मिळतच नव्हती माझ्या साईजची. आणि मग फायनली ही अंगठी घेतली मी. तुम्हाला बॅक साईडनं थोड्या वेळाने दाखवते आणि कशी वाटते नक्की सांगा. हे बघा अशी दिसतीये. आणि मी देवपूजा वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे हाताला थोडंसं लाल आहे. तर कशी दिसते बघा आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि ही जी अंगठी आहे ना, तर 4 ग्रॅमची आहे, थोडीशी कमी आहे. आणि मला ही दाजींनी घेऊन दिली आहे. मला खूप आनंद झाला, खूप छान पण वाटलं. आणि भाव जो आहे तो आहेच, पण आपल्याला वस्तू घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जे सर्वसामान्य आहे ना, होत नाही काहीच घेणं. आज मी 17 वर्ष झाले माझ्या लग्नाला, तेव्हा आज मी ही मला मिळाली आहे. गाड्यांचा आवाज येतो ना, तर 17 वर्षात आज मला ही मिळाली आहे. आणि मग मी म्हटलं हा क्षण वाया घालायचा नाही. मी बोलायला लागले, गाडीचा आवाज सुरू होतोय. हा जो क्षण आहे ना, हा मला वाया घालायचा नव्हता, कारण मी म्हटलं आज जर मी घेतली नाही तर मला पुन्हा होणारच नाही, असं खूप जणांना होतं. आणि म्हटलं नाही चला, जो असेल जे असेल काय ते घेऊनच टाकूया. आणि ही अंगठी घेतली आणि आपण गाडी पण घेतली आहे मस्त छान अशी. तो सुद्धा vlog मी टाकलेला आहे आणि मी खूप हॅपी हॅपी आहे. आणि आता मला फक्त सपोर्टची गरज पाहिजे तुमच्यावाल्या. आणि गाडी शिकते मी, गाडी चालवायला पण शिकते, ते सुद्धा तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. म्हणजे मी आता 2-4 चांगली मला जमती आहे, पण ते काय व्हिडिओ काढायला जमत नाही, तर दाखवीन मी सुद्धा हळूहळू. चांगला सपोर्ट करा, म्हणजे छान असे vlog घेऊन येईन तुम्हाला मी. तर ही अंगठी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी 5 मिनिटात काढून दाखवते. तर हे बघा, हे बघा अशी आहे, छान अशी डिझाईन आहे. बघा कशी दिसते, दिसते का नाही मला पण समजत नाही आहे. हे बघा अशी डिझाईन आहे आणि मस्त अशी आहे. हे बघा, तर ही बघा ही बघा अशी अंगठी आहे आणि कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला. आणि जो बाहेरचा जो बॅकग्राऊंडचा आवाज येतोय ना प्लीज इग्नोर करा. आणि अंगठी कशी आहे ते सांगा. आणि मी इतकी खुश आहे ना का बस, खूप आनंद झाला आहे मला. माझा आनंद गगनात मावेना इतका मला आनंद झाला आहे, कारण माझं जे स्वप्न होतं इतक्या वर्षाचं ते पूर्ण झालं आहे. आणि ह्या वयामध्ये, कारण मी तर काम करते, सगळं करते, पण नाही घेणं होत स्वतःला. असं खूप सारे लेडीज आहे की ज्या स्वतः कमवत असून त्यांना स्वतःला घेणं होत नाही, पण मला हे दाजीने घेऊन दिलं आहे आणि मला खूप आनंद झाला आहे. तुम्हाला सुद्धा छान वाटलं असेल, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि ही अंगठी घेऊन मी माझी एक सेविंग पण झाली. कसं असतं, जेवढे थोडेफार पैसे आहे आपले काहीतरी त्यात सेव्ह होतात आणि भविष्यात आपल्याला कधी गरज आली तर आपण याची उपयोगसुद्धा होतो. कारण वस्तू जर घेतली ना तर त्या वस्तूचा काहीच उपयोग होत नाही, त्याची भाव जो आहे ना तो निम्माच असतो, पण ह्याला जेवढा भाव आहे तेवढाच येतो आपल्याला. तर एक सेविंग पण आहे. तर कशी वाटली का वस्तू, आजचा vlog कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि बघा <laughs>
बेसन किती
आणि दीदीला ना मी ढोकळा बनवायला लावलाय, ढोकळा. दीदीचा अवतार बघा. तर ते तुझे हे बघा, मी तिला काय सांगितलंय, तू बनवते,
जादा खायचं का कमी खायचं ते तुमच्यावर आहे ना.
मी थोडंच खाणार आहे, तुला काय खायचं तेवढं तू कर.
मी जादा खाणार आहे.
हां मग जादा कर. आणि कसं आहे, तिला मी बनवायला लावले, मग तिला म्हटलं तुझ्या तुझ्या प्रमाणात तुझ्या पद्धतीनं तू बनव. तर ते काही व्हिडिओ मी दाखवणार नाही, जर जमला तर तिनं कसं केलं काय केलं ते मी टाकीन, पण शक्यतो नाही होणार, पुढच्या व्लॉगमध्ये टाकीन मी तिनं जो ढोकळा बनवलाय कसा झाला कसा नाही तो. आणि चला बाय बाय, भेटू नवीन व्लॉगमध्ये, काळजी घ्या.